राज ठाकरे हे बाळासाहेबांच्याच विचारांवर चालतात, ते महायुतीमध्ये आले तर हिंदुत्ववादी मतं एकत्र होतील, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाच्या शंभूराज देसाईंनी दिली आहे.
मूलतःच मनसेचं जी विचारधारा आहे ती हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी होती तीच आहे आणि हिंदुत्ववादी मतं अशामुळं जर महायुतीमध्ये एकत्र होत असतील तर तो निश्चितच महायुतीला फायदा महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
तर आपण पाहतोय राज ठाकरे हे बाळासाहेबांच्याच विचारांवर चालतात, ते महायुतीमध्ये आले तर हिंदुत्ववादी मतं एकत्र होतील, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे शंभूराज देसाई यांनी दिलेली आहे.